आज आता रंगकाम झाल्यानंतर केसाचे रंगकाम करण्याचं काम माझं चालू आहे. जवळजवळ चौदा दिवस झाले मी केस रंगवले नव्हते, तर आज आता रंगवलेच पाहिजेत, कारण इतकं डोकं गरम झालं आहे. डोकं गरम झालं की म्हणजे आतून गरम व्हायला लागलं की ओळखायचं की डाय करण्याचे दिवस आलेले आहेत. आता घुमत असेल हा आवाज कदाचित, पण ओके, आवाज इथे घुमतोच बरं का. तर आता नवीन कलर वगैरे झालेला आहे, त्यामुळे आपण सामान पण इथलं कमी केलेलं आहे ना, तर त्यामुळे जरासा आवाज हा घुमतो. तर असो, तर या ठिकाणी या पद्धतीने हे मी पावडर डाय होता तो मी पावडर डाय घेतलेला आहे आणि हा कंगवा हा त्याचाच आहे, हा ब्रशही त्याचाच आहे. अशा पद्धतीने हे जे नंतर त्याच्यावर पडलेलं असतं ते हार्पिक घालून किंवा साधं काही पा साबण घालून हे धुवून निघून जातं. तो काय प्रश्न नाही <laughs> तो काय प्रश्न नाही, माझ्या आवडीचं. तर आता तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने डाय करते बरं का. तर मग तुम्ही म्हणाल मॅडम हे इथं पुढं येतं तर त्याच्यासाठी तुम्ही थोडंसं इथं काहीतरी व्हॅसलीन लावा म्हणजे पुढं येणार नाही, किंवा मग तुम्ही म्हणत असाल की हा तुम्ही हाताला ग्लोव्ज घाला, पण मी हाताला ग्लोव्ज घालत नाही, किंवा मी असं इथे व्हॅसलीनही लावत नाही. जरासं हे असं पुढे जरी आलं तरी एक दोन दिवसांनी हे सगळं कमी होतं. आणि हे लावताना मी अशा पद्धतीनेच लावते. सुरुवातीला हे असंच सगळं लावून घ्यायचं, व्यवस्थित लावून बराबर अगदी करून घ्यायचं. चष्मा घालूनच मी करते. आणि या पद्धतीने हे सगळं लावून घ्यायचं व्यवस्थित. मी आता हे पूर्ण लावून घेतलेलं आहे. मागच्या बाजूला लावताना असं हे एका हाताने वर करायचं आणि मग मागच्या बाजूला सगळं लावून घ्यायचं. आणि ते व्यवस्थित लागलंय की नाही हे कसं कळतं, तर इकडे असं गार लागतं, ज्या ठिकाणी गार लागतंय त्या ठिकाणी लागलेलं आहे, आणि ज्या ठिकाणी अजूनही गरम गरम आहे आतून त्या ठिकाणी लागलेलं नाही. तर अशा पद्धतीने हा माझा आज डाय लावून झालेला आहे. आता मी हा वाळेपर्यंत थांबणार आहे. असा असाच लावायचा, मला काय कोणीही डाय लावत नाहीत. सुरुवातीला मी वीस वर्षापूर्वी जात होते, एक दोन वेळा पार्लरमध्ये गेले, मग ते मला फार किचकट वाटलं, मग त्याच्यापेक्षा हे सोपं, मस्त लावता येतं.
छान असं व्यवस्थित लावून घेतलं. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असते, डाय लावल्यामुळे केस माझे माझा डाय लावल्यामुळे माझे केस गळायचे थांबतात, केस खाजायचे थांबतात, केस पांढरे असतात ते मला ओरिजिनल काळे दिसावे लागतात, कारण की मला ते आवडतात. मला लालसर केस आवडत नाहीत, म्हणजे लालसर मेहंदीसारखा जो कलर असतो ना तो मला अजिबात आवडत नाही, मला स्वतःला आवडत नाहीत, म्हणून मी काळा डार्क काळाच घेते. हा कदाचित नॅचरल काळ्यापेक्षा जास्त दिसत असेल, पण मी हाच कलर घेते, मला हा कलर आवडतो. मला लालसर कलर आवडत नाही. मला अजिबात पांढरे झालेले केस चालत नाहीत, मला आवडत नाही. मग तुम्ही म्हणाल जसं माणसाने म्हातारं व्हावं तसं त्या पद्धतीने ॲक्सेप्ट करावं गोष्टी, ही अजूनही आम्हाला ॲक्सेप्ट होत नाही. कारण मला माहिती आहे की जर का आपण पांढरट केस ठेवले तर चेहरा फ्रेश दिसत नाही स्वतःचा स्वतःला तरी. लोकांना काय दिसतं हा प्रश्न खूप वेगळा आहे, पण स्वतःचा स्वतःला तरी चेहरा फ्रेश दिसत नाही. त्यामुळे मला मी तुम्हाला माहिती आहे कारण दर बारा दिवसांनी का होईना मी केस हे डाय करतेच गेले वीस वर्ष, आणि मला ते सूट झालेलं आहे. तुम्हाला कुठला डाय सूट होतोय तो सूट जो होतोय, किंवा मेहंदी डाय असेल तर मेहंदी डाय वापरा. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला हवा जो डाय तो तुम्ही वापरू शकता. मग तुम्ही म्हणाल की तुमचा डाय सांगा, माझा मला सूट झाला, तुम्हाला कसा सूट होईल तो, आणि नाही झाला तर मी काय करणार ना. तर त्याच्यापेक्षा मी हे काही सांगत नाही, तुम्ही मला म्हणू नका मॅडम सांगा हो, मॅडम सांगा हो, तर नको उगाचच बरं का, उगाच तुम्हाला त्रास झालेला मला आवडणार नाही, मला चालणार नाही. तर असो, आता छानपैकी बसून गप्पा मारूया. हे असलाच अवतार आहे. आता बारा वाजून, हे बघा किती वाजले, हे दुपारचे बारा वाजून वीस मिनटं झालेली आहेत. आणि कालच मी असा गालीचा वरनं काढला आणि तो इथे असा घालते या ठिकाणी, छान दिसतो तो गालीचा. पण काय होतं माहिती आहे का की खूप असं धूळ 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 पडतीये, तर त्यामुळे मी गालीचा कालच्या एका कार्यक्रमाला तेवढाच घातला होता. आणि तुम्हाला सांगायचं होतं म्हणजे हे मी कवरं घातलेली आहेत, हे मी तुम्हाला दाखवली, तर त्याच्यामुळे छान वाटते मला. आणि मी कवरं घातल्यामुळे कसं झालं, या ठिकाणी जे खराब झालेलं आहे या ठिकाणी, तर ते त्याच्याखाली लपून गेलं. आणि तो इतकाही काही खराब झालेला नाही आहे की ज्याच मी पसारा केलेला आहे. <laughs> तर इतकाही काही मी तो जो सोफा आहे तो सोफा किंवा सोफ्याचं कव्हर बदलावं इतका काही तो सोफा ख खराब झालेला नाही आहे. आणि त्याचं गाद्या पण बदलायच्या गरज अजिबात नाही आहे, कारण की त्याच्यात गाद्याच आहेत. आणि मी तुम्हाला म्हटलं ना, हैदराबादहून माझ्या नंदुबाईंनी पाठवलेला हा सोफा आहे.
आणि खूप मला माझ्या घरात खूप साऱ्या वस्तू माझ्या नंदुबाईंच्याच आहेत. त्या गावागावाला हिंडायच्या, देशादेशाला हिंडायच्या, मग त्यामुळे त्यांचं सगळं फर्निचर असायचं ते माझ्याकडे यायचं. मग मी सुद्धा माझं वापरून झालं की माझ्या भावंडांना पाठवून द्यायचे बरं का, अगदी इथून गावाला वगैरे असे पाठवून दिलेलं आहे. तर मग त्यामुळे ती पण कधी काही बोलायची नाही, पण खरंच मला कौतुक वाटतं तिचं की तिला न विचारता मी बरंच सारं सामान माझ्या भावंडांना देऊन टाकायची, कारण तिचं वापरून झालेलं असायचं, माझं वापरून झालेलं असायचं. आणि परत ती जेव्हा इंडियात यायची त्यावेळेला ती जिथे राहायची त्यावेळेला तिथे नवीनच सामान घ्यायची. म्हणजे आता परदेशात जे कल्चर आहे ते वीस वर्षापूर्वी तिचं कल्चर होतं की परदेशात नाही तरी असंच आहे ना, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी येऊन जाता जातात त्यावेळेला कुठे सामान घेऊन जातात, सगळं सगळं आहे तिथल्या तिथं विकून जातात, पुन्हा जाईल तिथे नवीन घेतात. तसंच आमच्या तेव्हा वीस वर्षापूर्वीपासून आमच्या घरात तेच, त्यामुळे माझ्याकडे <laughs> भरपूर तिच्याकडचंच सामान मीही आवडीनं वापरलं बरं का, मला अजूनही. आणि तिच्या त्यानिमित्ताने रोज तिची सकाळ दुपार संध्याकाळ रात्र माझे मला आठवण होते. आणि बघा कुठली वहिनी अशी चांगली नणंदेची आठवण चांगली काढत असेल, पण मला आठवण होते त्यामुळे. आणि चांगल्या आठवणी आहेत नाही ह्या, अगदी टी व्ही लावला की आठवण येते, कारण तो टी व्ही तिचाच आहे. तर आपण म्हणतो एकमेकींना एकमेकींना आपण म्हणजे एकमेकांना वस्तू देऊ नयेत, पैसे द्यावेत गिफ्ट देताना वगैरे सुद्धा. पण मला असं वाटतं की नाही, आपण की नाही वस्तू द्यावी, उपयुक्त वस्तू, कारण त्यामुळे आठवणी राहतात हो. अगदी साधी चमचा, भांडी, अगदी ग्लास सेट, चहाच्या कपांचा सेट, अगदी छोटीशी प्लास्टिकची बरणी, एवढं एवढं असलं तरी आपल्या आठवणी असतात. अगदी संक्रांतीला सुद्धा जे लुटतात की नाही, तर आपल्याला आठवणी असतात त्या सगळ्या, की हिनं हे लुटलं, हिनं हे लुटलं. तर एकमेकांनी उपयुक्त वस्तू मात्र द्यायला पाहिजे, म्हणजे चांगल्या पॉझिटिव्ह आठवणी राहतात. जशी तिची माझी माझी माझ्या नंदुबाईंची फारशी भेट होत नाही, त्या त्यांच्या कामात असतात, मी माझ्या कामात असते, परंतु <laughs> हे या यांनी मला त्यांची सारखी आठवण असते. दिवसातून किती वेळा मला आठवण येत असेल मला मलाच माहिती. आणि या पॉझिटिव्ह थिंकिंग आहे ना हे, तर खूप चांगलं वाटतं मला की मी नेहमी म्हणते हां, असं नंदुबाईंनी दिलेला माझा हा हैदराबादचा सोफा आहे. तर ह्यात मला तुम्हाला सांगायचं होतं की हा हैदराबादचा सोफा आहे की नाही, तो खूप टिकाऊ आहे बरं का. कितीला घेतला मलाही माहीत नाही त्यांनी, त्यावेळेला माझ्या मते काहीतरी अठरा हजारला वगैरे घेतला होता वाटतं. हा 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 सोफा बरं का, हा सोफा अठरा हजारला वगैरे घेतला होता वाटतं त्यांनी. पण घेतला तेव्हापासून असाच छान आहे. मी दोन वेळा त्याला पॉलिश करून घेतलेला आहे, आता तिसऱ्यांदा झालं त्याला पॉलिश, पण मस्त राहिलेला आहे. आणि तुम्हाला आणखीन एक गंमत सांगते बरं का, म्हणजे हेही तुम्हाला सांगण्यासारखंच आहे. तर या ठिकाणी जरासं हे फुटल्यासारखं झालं होतं, तर त्यामुळे की नाही हे लागायचं, तर याला मी सिलोटेप लावलेली आहे, सिलोटेप, आणि ती इतकी टाई पॅक बसलेली आहे की काय विचारूच नका. आणि एका ठिकाणी मी सिलोटेप लावलेली आहे, ही बघा इथेही सिलोटेप लावलेली आहे, कारण जराशी इथे चीर पडल्यासारखी झाली होती, तर ती वाढू नये म्हणून आणि ती साडीला वगैरे लागू नये म्हणून. इथे सुद्धा बघा हे खालच्या बाजूला हे असं हे असं कायमस्वरूपी घट्ट बसतं बरं का, हे असं सिलोटेप लावलेलं आहे. तर ह्या तुम्हाला उगाचच जाऊन दुरुस्त करून आणा, दुरुस्त करायला ते ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वगैरे, ह्याच्यापेक्षा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण कराव्यात. हे बघा या ठिकाणी सुद्धा आता हे होल पडलेलं आहे, याला सिलोटेप लावलेलं त्यांनी काढलं आहे, तर मी आता ह्याला हे सिलोटेप लावणार. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींना मी सरळ सरळ सिलोटेप लावून दुरुस्ती करत असते. आणि एका ठिकाणी तुम्हाला मी कुठे सिलोटेप लावली आहे हे दाखवलं तर तुम्ही मला हसालच. तर हे बघा सिलोटेपचा वापर ही आहे. आता हे दाखवू नये तुम्हाला राग येईल. हे बघा हे बाथरूम आहे. तर हे बघा या ठिकाणची ही टाईल ना पडली, तुकडा पडला. तर तुकडा पडल्यानंतर म्हटलं आता हे एवढंसं दुरुस्त करायचं म्हणजे हे दुरुस्त करायला पाहिजे, हे दुरुस्त करायला पाहिजे, मुख्य म्हणजे गवंड्याला बोलवायला पाहिजे, मग ते पुन्हा तो सगळा खर्च. तर मी सरळ तो तुकडा <laughs> जो पडला होता त्याला सिलोटेप लावलं आहे. आणि आता किती साली हे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला दोन हजार दहा अकरा अकरा हां दोन हजार अकराला हे सिलोटेप लावलेलं आहे, तेव्हापासून हे आहे तसंच आहे. म्हणजे <laughs> बघा हे काय तुम्ही म्हणाल काय हे दुरुस्ती करून घ्यायची नाही का, त्यात काय दुरुस्ती करून घ्यायची आहे, झालं आहे ना आता हे बसलं आहे ना किती मस्त अकरा तेरा बारा तेरा वर्ष त्यात, म्हणून मी काय तो खर्च केलेला नाही. <coughs> आणि तुम्हाला एक सांगते, हे बघा याही ठिकाणी असंच झालं, पण ही चौकट बदलली त्यावेळेला हे फुटलं. मग हे फुटल्यानंतर कसं झालं की इथलं हे सगळं बदलण्यापेक्षा मी सरळ त्या म गवंड्याला म्हटलं काही नाही हे असं व्यव करून टाक, टचअप करून टाक, काय एवढं मोठंसं आहे, कशाला चेंजेस करत बसायचे आणि फोडाफोडी करत बसायच्या. तर अशा पद्धतीने टॉयलेट बाथरूमकडे कोण जातं आहे हो बघायला. तर ह्या अशा पद्धतीने मी हे असं टचअप करून घेतलेलं आहे, काहीही वाईट दिसत नाही आहे. तर हेही मला तुम्हाला सांगायचं, अशाही गोष्टी आपण करू शकतो आणि त्यात काही वाईट वाटून घेऊ नये माणसाने की लगेच सुताराला बोलवायचं, गवंड्याला बोलवायचं. <coughs> प्लंबिंगचं एकच काम असं आहे की लगेचच्या लगेच करावं लागतं बरं का, ते तिथं आपण थांबू शकत नाही. पण बाकीची ही जी कामं आहेत ना ती एकदा सुताराला बोलवलं ना की संपलं. एकतर त्याची मजुरी पण खूप जास्त असते, येत नाहीत वेळेमध्ये, आणि मग तो सुतार आलाय म्हणून आपण ढीगभर कामं करून घ्यायची, तर त्याच्यापेक्षा सहन करायचं किंवा दुर्लक्ष करायचं. तसं मी तुम्हाला म्हटलं की नाही, की माझ्याकडे, मला तुम्हाला मुद्दाम ह्या गोष्टी सांगायच्या असतात कारण हे मोटिवेशनलसुद्धा असतं. आपण एकमेकांचं बघून शिकतो की हो बाबा हो बाबा बरोबर आहे, काही नाही, एवढी काही गरज नाही वगैरे अशा पद्धतीने. तर आता तुम्हाला दाखवत या ठिकाणी मी तुम्हाला म्हटलं की माझ्याकडे वाळवी लागली होती म्हणून ही सगळी मी कपाटं काढून टाकली इथली आणि सरळ इथे कप हे कडाप्पे टाकले. तर माझ्याकडं अजिबात मुंगी आणि झुरळ नाही, नाहीतर पूर्वी मुंगी आणि झुरळ असायची. इथे कपाटं होती तर छान होती कपाटं माझी, अशी अशी होती सनमायकाईची कपाटं होती ही सगळी होती, मस्त होती. मग मी काढून टाकली आणि मग नंतर पुन्हा एकदा एकदा एका सुतारमामाने विचारलं की आपण ह्याला स्लायडिंग करूया काय, मी देतो तुम्हाला स्लायडिंग, खूप स्वस्त आणि मस्त करून. तर मी त्याला म्हटलं <coughs> तू स्लायडिंग जरी केलंस <coughs> तरीसुद्धा त्याच्यामध्ये झुरळंही होतात, धूळ बसते, तर मला काही ते नको म्हणून मी सरळ दुर्लक्ष केलेलं आहे. आणि तुम्ही मला किचनची होम टूर मागितला होता, तर ही माझ्या किचनची होम टूर. त्यात एवढी मोठी काही गोष्ट नाही आहे की पसारा आहे तर पसारा आहे तर, आणि काय त्याच्यामध्ये एवढं आपल्या हाताला बसतील ला मिळतील अशा गोष्टी असं सहजपणे आपण ठेवलं की झालं का. हा माझा अँटिक पीस फ्रीज तुम्हाला माहिती आहे. आणि असं हेल्थ ड्रिंक मी आणून ठेवलेलं असतं कारण येणाऱ्या जाणाऱ्यांना उन्हाळ्यात पटकन द्यायला होतं. तर असं हेल्थ ड्रिंक मी आतमध्ये असं फ्रीजमध्ये दोन दोन तीन तीन अशी बाटल्या ठेवलेल्या असतात. <clears throat> आता तुम्हाला सांगते, आता ह्या फ्रीजमधलं हे जे आहे इतकं छान गार होतं, सगळं होतं, पण हे आता हे सुटायला लागलेलं आहे. तर ठीक आहे, अजून मोडलेलं नाही आहे, मोडल्यावर बघूया. एवढं काय मोठं असं काय सारखे पैसे खर्च करायचे, पैसे साठवून ठेवण्यात जी मजा आहे ना ती ख असे खर्च करण्यात नाही आहे. आणि मी तुम्हाला नेहमी म्हटलं होतं की साठीनंतर आपली मिळकत कमी होते, त्यामुळे आपण पैसे वेडेवाकडे खर्च करू नयेत या मताची मी आहे. तुम्हाला ते कदाचित आवडेल किंवा न आवडेल. आता ह्या गोष्टी ज्या आहेत त्या इथल्या इथे मिळणं फार आवश्यक असतं. म्हणजे कसं, जसं आमचं आता वय झालेलं असतं की नाही, तर मग ह्यांना वाटत असतं वरच्यावर हे खायचं असावं, वरच्यावर ह्याच्यामध्ये बिस्किटं असतात, तर हे सगळं वरच्यावर असावं. समजा मी हे सगळं असं कपाटामध्ये ठेवलं ना की आतलं आतच राहून जातं आणि कोणीही खात नाही. पण हेच जर का असं हे सगळं वर ठेवलं फ्रूट्स वगैरे तर पटापट पटापट खाल्ली जातात, संपली जातात. आणि मला असं वाटतं की डायनिंग टेबल हे एवढी जागा बाद झाली की आम्हाला जेवायला, आणि बाकीची पसाऱ्यासाठी ओके आहे. तर ही आपली किचनची टूर, माझे हे माझं किचन बेस्टपैकी.
आणि हा माझा हॉल. तर आता कितीतरी वेळा मी तुम्हाला आता हॉलची किचनची टूर दिलेली आहे, पण तरीसुद्धा मी आता देतच राहीन, कारण मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की खूप झा अगदी झाकपाक सगळं असणं ह्याच्यापेक्षा वय झालं की आपल्या हाताला मिळतील अशा वस्तू ठेवणं फार आवश्यक असतं. सहज सोपं आपल्या हाताला मिळालं पाहिजे. अगदी साधी रद्दीसुद्धा मी तुम्हाला सांगते, ही आहे ना, ही मी ना अशी खालच्या कप्प्यात ठेवली होती, पण आता मला हा खालच्या कप्प्यात वाकायचं सुद्धा नको वाटतं, तर मी तिला एक कप्पा वर आणला आता. तर असं हे होत असतं आणि असे हे बदल आपल्याला करावे लागतात. तर त्यासाठी असं समजू नये की कशासाठी हे चांगलं दिसणार नाही. आणि कोणी येणारी आपल्याकडे जी असतात ना ती आपल्याला भेटायला येत असतात, ती काही आपलं घर बघायला हे करायला वगैरे काही येत नसतात. आणि घर बघायला आली तरी काही हरकत नाही, त्यांनी घर बघावं आणि त्यांना पसारा वाटला तर आवरावा. <laughs> एवढं काय मोठं असं त्याच्यामध्ये. आणि मला जर कोणी म्हटलं की तुमच्या घरात किती पसारा आहे, तर मी त्यांना परत कधीही बोलवत नाही. दुसरी गोष्ट, मला माझ्या घरी जे येतात त्यांनी फक्त हॉलमध्येच म्हणजे बसावं आणि चहा प्यावं आणि जावं असं मला वाटत असतं, गप्पा माराव्यात. मला त्यांनी घरभर, मला कोणी उठून जर का घर बघितलं उठून तर मला अजिबात आवडत नाही. मीही दुसऱ्या कोणाच्या जेव्हा घरी जाते ना तेव्हा त्यांच्या घरात गरा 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 फिरत नाही. कुणाला सवय असते ना की आपण कुणाच्या घरी गेलो की बघूया तुमचं घर, बघूया तुमचं घर, अरे कशाला दुसऱ्यांचं घर बघायचं? मला अजिबात आवडत नाही. मी दुसऱ्यांच्या कुणाच्याही घरामध्ये गेले तरी हॉलमध्ये बसते मस्तपैकी, छान बोलते आणि तिथूनच परत जाते. अगदी मी अगदी पाहुण्यांच्या घरी गेले तरी मला अजिबात आवडत नाही की आपण कपबशी ठेवायला आतमध्ये जावं, कारण की हे सगळ्यांना आवडत नाही, कारण मला स्वतःला आवडत नाही. मला असं वाटतं येणाऱ्यांनी यावं, बसावं, गप्पा माराव्यात, आम्ही काय जो काय पाहुणचार करतो तो पाहुणचार आनंदाने स्वीकारावा आणि जावं. म्हणून मला ते दुसऱ्यांच्याही घरी गेलं तर लोकं जे जातात, तुमचं घर बघूया, तुमचं यवच बघूया, इकडंच जायचं, स्वयंपाकघरातच जायचं, टॉयलेट बाथरूमकडे जाऊन यायचं, ठीक आहे, टॉयलेट बाथरूमला टॉयलेट बाथरूमला गेलं तर ठीक आहे, वयोमानानुसार आता बाथरूमला वगैरे जावं लागतं, ती काही गोष्ट नाही. पण तरीसुद्धा लोकांना काही वेळेला घर फिरायची सवय असते आणि ते मला आवडत नाही, म्हणून मी अजिबात कुणालाही घरी बोलवत नाही, मला नाही आवडत. हॉलमध्ये बसावं पाहुण्यासारखं आणि पाहुण्यासारखं जावं असं मला वाटतं. आणि मी लोकांच्याकडे जाते तेव्हा पाहुण्यासारखी बसते आणि पाहुण्यासारखी जाते. शक्यतो मा मी कुणाच्या घरी जात नाही आणि कुणाला घरी बोलवत पण नाही. का तुम्हाला सांगते, <clears throat> आपण बाहेर भेटतो एकमेकांना, भेटतो एकमेकांशी बोलतो, आणि काय आजकाल सारखे व्हॉट्सअप असतात, फोन असतात, कशाला कुणाच्या घरामध्ये जाऊन कुणाची प्रायव्हसी डिस्टर्ब करावी. घरात घरातले इतर मेंबर्सही असतात, तर त्यामुळे मला असं वाटतं की कुणी कुणाच्या घरी जाऊन डिस्टर्ब करू नये. पण जर चुकून गेलात कुणाच्या घरी तर हॉलमध्येच बसावं आणि हॉलमधनंच वापस जावं. उगाचच घरभर फिरू नका, ते कुणालाही आजकाल आवडत नाही. बेडरूम जाऊन बघून यायची, ठीक आहे, तुम्ही गार्डन जाऊन बघून या, पण बाकीचं सगळ्या गोष्टी जाऊन बघून यायच्या, पुढे मागे हिंडायचं, असं डोकं घालून बघायचं चौकस रीतीनं, आणि ते अजिबात करू नका, चांगलं वाटत नाही. आणि आजकाल कुणालाच कुणाच्या घरीसुद्धा बोलवावं असं वाटत नाही, कारण की प्रत्येकाला स्वतःची स्पेस हवी असते आणि ती स्पेस ही अशी प्रोटेक्टेड ठेवायची असते. प्रायव्हसी प्रत्येकाला हवी असते आणि ती त्याच्यात कोणी डोकावलेलं हल्ली आवडत नाही, कुणालाच आवडत नाही ना. इवन आपल्या घरात आपल्याच, म्हणजे माझे जर का पाहुणे आले तर माझ्या इतरां घरातल्या इतर घटकांना ते आवडणार नाही, किंवा इतर घटकांचे म्हणजे मा माझ्या मिस्टरांचे मित्र वगैरे आले तर मला नाही आवडत. मी म्हणते बाहेरच्या बाहेर तुम्ही जा, तुम्ही पण बाहेर जाऊन फिरून या, बाहेरच कोपऱ्यावरती जाऊन उसाचा रस प्या, काही करा, घरी कुठं बोलवता कुणाला. कारण की प्रत्येकाला प्रत्येकाचं काहीतरी छंद असतो, काहीतरी असतो, निवांत कोणीतरी बसलेलं असतो आणि आपण कुणाच्या घरी जावं हे आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही. ह्याच्यात असं नाही आहे की प्रेम कमी झालेलं आहे, नाती कमी झालेली आहेत, असं नाही आहे, पण लाईफस्टाईल बदललेली आहे आणि ते लाईफस्टाईल आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे आनंदाने, असं मला तरी वाटतं. <clears throat> तुम्हाला काय वाटतं? तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहू शकताय.